Happy birthday पप्पा.
Thanks बेटा.
हॅलो गाईस, आमचा आज पप्पाचा बर्थडे आहे आणि आम्ही चाललोय आश्रमला. तिकडे छोटे छोटे मुलांना खेळणी देणार, कोलगेट, ब्रश, त्यांना वेगळे चॉकलेट्स सगळं देणार. तिकडे गेल्यावर तुम्ही पाहू शकतात. Thank you, bye bye.
Hello guys, welcome to mayu dadus YouTube Channel. मी आहे mayu dadus तुमचा. माझा आज बर्थडे आहे. आज बर्थडे सेलिब्रेशन करायला मी आश्रममध्ये चाललो आहे. थोडंसं एक छोटं गिफ्ट घेतलं आहे आणि तिथे गिफ्ट देणार. चला तर भेटूया
आपल्या आश्रममध्ये.
Sant Gonzalo Garcia English High School ही वसई फोर्ट म्हणजे वसई किल्ल्याजवळ आहे. खूप जुनी शाळा आहे. या शाळेमध्ये मी आता आला आहे. इथे काही लहान मुलं आहेत, काही मुलं कॉलेजला गेले आहेत, तर काही मुलं इथे शिकत आहेत. इथे शिकवतात त्यांना. तर त्यांच्यासोबत आज मी बर्थडे एन्जॉय करणार आहे. चला तर भेटूया त्यांच्यासोबत. हे बघ कशा अभ्यास करतायत.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
टोटल आश्रममध्ये किती पोरं आहेत?
45 आहे.
45 पोरं.
कॉलेज मुलं कॉलेजला गेल्या, दहावीच्या एक्झामला गेल्या.
ओके सर. हॅलो गाईज, या आहेत संत गोन्सालो गार्सियाचे सर. आज 45 मुलांची इथे सेवा करत आहेत. अशी सेवा बघून आम्हाला सुद्धा आतून सेवा करू दे. त्यांच्यासाठी आज बर्थडे कारणे आम्ही छोटंसं गिफ्ट दिलेलं आहे.
Sir.
Thank you, thank you दादा, thank you, thank you.
Thank you, thank
मुला प्रार्थना ठेवतील तुमच्या मुलांसाठी.
Thank you, welcome. अशी सेवा तुम्ही सुद्धा करा आणि मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल तुमचे खूप आभारी आहे.